दरम्यान या निवडणुकीच्या काळात सीबीएसईचा बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. बोर्डाचा निकाल जाहीर झाला आहे. देशभरात सीबीएसई बोर्डाचे सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पूर्णांक पासष्ट टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. पुणे विभागातून एकोणनव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्रिवेंद्रमचा विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे नव्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतका लागलेला आहे. भोपाळ विभागाचा सर्वात कमी म्हणजे ब्याऐंशी पूर्णांक सेहेचाळीस टक्के निकाल. जितेंद्र शिंगाडे आपल्याला याबद्दल अधिक माहिती देत आहेत. जितेंद्र,
नक्कीच सीबीएसई बारावी बोर्डाचा निकाल आज बोर्डातर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड म्हणजे सीबीएसई बोर्डाच्या निकालात यंदाही मुलींचीच बाजी मारल्याचं दिसून येत आहे. मुलींचं जे उत्तीर्ण होण्याचं जे प्रमाण आहे ते एक्क्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के आहे, तर मुलं जे आहेत ते ब्याऐंशी पूर्णांक बारा टक्के मुलं उत्तीर्ण झालेले आहेत. एकूणच पाहता सर्वाधिक जो निकाल लागलेला आहे तो त्रिवेंद्रम विभागाचा आहे आणि त्यामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामुळे एकूणच जे परीक्षेचा निकालाची ज्या विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी बसलेले होते. जवळपास सोळा लाख विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली होती आणि त्यापैकी सत्याऐंशी टक्के विद्यार्थी पास झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच आता विद्यार्थ्यांसाठी दिलासा असेल आणि यापुढील जी आता शैक्षणिक जी पूर्ण वर्षभराची जी तयारी आहे ती आता विद्यार्थी करण्यास आता पुढे त्यांना सुविधा होईल. प्रसन्न सर.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. सीबीएसई बारावी बोर्डाचा निकाल जाहीर झाला.